मम्मीनं जेली अजून चिप्स अजून चॉकलेट अजून फिर से जेली घेऊन दिली. अजून आता अभ्यास करतो.
काय शिकवलं बेटू तुला आता ट्युशनमध्ये?
हे शिक हे शिकवलं, हे शिकवलं, हे शिकवलं, हे शिकवलं, हे शिकवलं, हे शिकवलं, अजून हे शिकवलं, हे शिकवलं, अजून अजून आणि त्याच्यासोबत काहीच नाही शिकवलं.
मॅच the पेअर.
यम्मी.
तुला आवडते का ट्युशनमध्ये जायला?
हम्म? हे मॅच the pair, अजून हे हाऊस, अजून हे ट्रायंगल आणि oval,
Circle.
Circle.
Very good दिले शिवमणी तुला टीचरनी.
हा. चीज बी खाल्ला.
मला देशील का?
हम्म.
चला मित्रांना म्हणा बाय बाय.
चला मित्रांनो, बाय बाय. आता तुम- तुम्ही बी असे खाऊ आता.
आणि स्टडी करा.
आणि स्टडी करा.
मी आता स्टडी करते.
आणि क क
स्टडी झाल्याच्या नंतर मी खेळते.
स्टडी झाली की मला स्टडी.
तुला खेळायला आवडते ना शिवमणी?
हा.
काय खेळणार आहे?
हम्म. हम्म.
चला ठीक आहे, बाय.
ठीक आहे, बाय.